स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील वाद आता चव्हाट्यावर यायला सुरुवात झाली आहे. आधीच भाजपच्या फोडाफोडीच्या राजकारणानं शिंदेंच्या नाकी नऊ आलेले असताना आता दुसरीकडे शिंदेंच्या बालेकिल्ल्यातच भाजपच्या माजी नगरसेवकाकडून शिंदेंच्या कार्यकर्त्यांना चोप पडल्याचं समोर येत आहे. आता हे खरंच घडलंय की नेमकं काय ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पुढे पाहणारच आहोत. भाजपच्या माजी नगरसेवकांना मात्र थेट शिंदेंच्या शाखा प्रमुख आणि उपविभाग प्रमुखाला मारहाण केल्याचा एक आरोप आणि एक माहिती थोड्या वेळापूर्वी समोर आली आणि या राड्यानंतर पोलिसांमध्ये तक्रार सुद्धा दाखल करण्यात आल्याचं समजतंय. पण हा राडा नेमका कशामुळे झाला, काय कारणामुळे झाला, ही मारहाण खरोखरच झाली आहे का आणि का झाली याबाबतची अधिकची माहिती आपण आता या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात PrimeTime Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. तर झालं असं आहे की फोडाफोडीच्या राजकारणामुळे शिंदे आधीच भाजप, फडणवीस आणि रवींद्र चव्हाणांवर भलतेच नाराज असल्याचं दिसून आलंय. प्रकरण अगदी दिल्लीपर्यंत पोहोचलंय आणि अशातच आता शिंदेंच्या ठाण्यामध्ये भाजपने दादागिरी सुरू केली आहे की काय असं चित्र आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना शिंदे गटाचे शाखा प्रमुख haresh mahadik आणि उपविभाग प्रमुख mahesh lahane यांना भाजपचे माजी आणि ज्येष्ठ नगरसेवक narayan pawar यांनी मारहाण केल्याचं जी माहिती आहे किंवा जे वृत्त आहे ते थोड्या वेळापूर्वी समोर आलं. याचं कारण काय तर काल म्हणजेच 20 नोव्हेंबर रोजी BSUPच्या घरांना 100 रुपये रजिस्ट्रेशन फी जाहीर करण्यात आली आणि eknath shindeंच्या माध्यमातून हे करण्यात आलं असल्याचं सांगत शिवसैनिकांनी BSUP इमारतीमध्ये जाऊन सेलिब्रेशन केलं. पाच पाखाडी विभागातील लक्ष्मी नारायण बिल्डिंगमध्ये असं सेलिब्रेशन करण्यात येणार होतं. मात्र त्या ठिकाणी भाजपच्या माजी नगरसेवकांना येऊन शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना हे कसलं सेलिब्रेशन तुम्ही करताय असा प्रश्न विचारला आणि त्यानंतर भाजपकडून शिवसैनिकांना या मारहाण सुद्धा केल्याचा आरोप करण्यात आलाय. या संदर्भामध्ये थोड्या वेळापूर्वीपर्यंत narayan pawar यांची काहीही प्रतिक्रिया आलेली नव्हती, ज्यांच्यावर हा मारहाणीचा आरोप आहे. मात्र आत्ता narayan pawar यांनी हे सगळे जे काही मारहाणीचे आरोप आहेत ते फेटाळून लावल्याचं पाहायला मिळतंय. narayan pawar असं म्हणाले की आमच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची झालेली आहे, परंतु मारहाणीची कुठलीही घटना यावेळी घडलेली नाही. मात्र या सगळ्या प्रकारामुळे निश्चितच शिवसेना शिंदे गट विरुद्ध भाजप असा हा वाद जो आहे ठाण्यातला तो आणखी चिघळण्याची चिन्ह दिसून येत आहेत. दरम्यान या प्रकरणाची तक्रार आता नौपाडा पोलीस स्थानकामध्ये करण्यात आलेलीच आहे. सदर प्रकरणानंतर पोलिसांनी NC सुद्धा दाखल करून घेतलेली आहे. पण शाब्दिक बाचाबाची वगळता हा वाद विकोपाला गेलेला नसल्याचं आता नारायण पवारांकडून सांगण्यात येते. मारहाणीची कुठलीही घटना ही यावेळी घडली नाही असा सुद्धा दावा हा भाजपकडून करण्यात येतोय. पोलिसांच्या चौकशीतून आता या संदर्भातलं जे काही खरं खोटं आहे ते निश्चितच समोर येणार आहे आणि त्या संदर्भामधली सगळी माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू.
दुसरीकडे भाजपच्या या दादागिरीला त्याच भाषेमध्ये उत्तर दिलं जाईल असा इशारा आता शिंदेंच्या शिवसेनेकडून सुद्धा देण्यात आल्याची माहिती मिळते. त्यामुळे आगामी काळामध्ये ठाणे महापालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावर भाजप आणि शिवसेनेतील हा वाद उफाळून आल्याचं पाहायला मिळते. शिंदेंच्या बालेकिल्ल्यातही आता भाजपचा वाढलेला हा कॉन्फिडन्स निश्चितच शिंदेंची कोंडी करणारा ठरेल अशी दाट शक्यता सध्या वर्तवण्यात येते. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाविषयी काय वाटतं? याच्या पुढील परिणामांविषयी तुमची मतं काय आहेत? खरोखरच शिंदेंच्या बालेकिल्ल्याला सुद्धा धक्का लावण्याचा प्रयत्न कुठेतरी भाजपचा हा कॉन्फिडन्स करेल का? या सगळ्या संदर्भात तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर लाईक करायला विसरू नका.